सर, आमचे दात काढल्याने डोळे तर जाणार नाही ना? आमची नजर कमजोर तर होणार नाही आहे? पक्के दात काढल्याने माझ्या डोळ्यावर काहीतरी परिणाम होतो, अशा प्रकारचे खूप सारे गैरसमज लोकांमध्ये असतात आणि हे डेंटिस्टसाठी हे दैनंदिन प्रश्न आहे की दात काढल्याने डोळ्याची नजर जाते का? तर मित्रांनो, दात काढल्याने डोळ्याची नजर बिलकुलच जात नाही, त्याचा काही संबंधही नाही. बहुतांश वेळेस आपण जेव्हा वरचे दात काढतो त्यावेळेस हा बधीरपणा जो आहे नाकाच्या बाजूला किंवा डोळ्याच्या खाली, कधी कधी कानापर्यंत पण बधीर होऊ शकतो, त्यामुळे हा गैरसमज निर्माण व्हावा असं शक्यता आहे. किंवा दाताचं इन्फेक्शन झालं तर डोळ्याची बाजू दुखणे किंवा डोळ्यापर्यंत सूज येणे किंवा कान वगैरे पण दुखणे, हे सगळं दातांच्या आजारासोबत संबंधित आहे. परंतु दात काढल्याने डोळे जाते याचा काहीही संबंध नाही आहे. दातांची नस आणि डोळ्याची नस हे कम्प्लिटली वेगळे आहेत.
दात काढल्याने डोळ्याची नजर जाते ही 100% फक्त गैरसमजूत आहे. आता ही गैरसमजूत काढणं तसं फार कठीण आहे. थोडंसं विज्ञान समजावून सांगतो. हे विज्ञान असं आहे की ही जी नस आहे आपल्या दाताकडची, ही नस आणि डोळ्याची नस ह्या वेगळ्या नस आहेत, त्यामुळे इथून इथं काही जात नाही. त्यानंतर इथं आपल्या डोळ्याच्या आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक आहे हाड आहे आणि ते हाड मोठं असतं, त्याच्यात दात असतात. त्यामुळे तो भाग जो आहे, समजा आपण काही केलं तर त्याचा डोळ्याशी काही संपर्क होत नाही. दात काढल्याने डोळ्याची नजर गेल्याचे पेशंट आतापर्यंत मी एकही पाहिला नाही आणि तो कधीच माझ्याकडे आलेला नाही. त्यामुळे मी 50 लाख पेशंट पाहिले आहेत. या पेशंटला कितीतरी वेळा ते दात काढून माझ्याकडे आलेत, अक्कल दाढ काढून माझ्याकडे आलेत किंवा दात बसून माझ्याकडे आलेत, पण कुणाच्याही डोळ्याच्या नजर आजपर्यंत माझ्या जीवनात कमी झालेले मी.
आणि जसं आपण आता या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की कुठलाच डोळ्याच्या स्ट्रक्चरमध्ये दाताचं कुठलं स्ट्रक्चर इन्व्हॉल्व होत नाही. त्यामुळे डेंटल सायन्स आणि ऑप्थॅल्मिक सायन्स दोघांच्याही लिटरेचरमध्ये याच्यासाठी काहीही पुरावा नाही आहे. हा म्हणून खूप मोठा पसरलेला गैरसमज आहे. त्यामुळे जर दात आपण काढायचा आहे आणि ह्या गैरसमजामुळे जर दात काढला नाही किंवा लेट केला तर त्याचे मात्र कॉम्प्लिकेशन नक्की आहे. खराब झालेला दात, इन्फेक्टेड दात असेल तर त्याला सूज होणे, त्याला गाठ येणे किंवा ती गाठ आणखी वेगवेगळ्या ठिकाणी पसरणे, हे सगळं आपण बघतो आहे. डिलेड रिपोर्टिंगमुळे कॉम्प्लिकेशन जास्त होतात आहे. त्यामुळे जे दात इंडिकेटेड आहे, दात काढायला पाहिजे ते नक्कीच काढायला पाहिजे. त्यामुळे दातासोबत डोळ्यांचा काहीही संबंध नाही.